प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रह या चित्रामध्ये आपण बघतो WDचा प्रभाव कमी झाला आहे. महाराष्ट्राचा किंवा मध्य भारतावरही पावसाचा प्रभाव कमी झाला आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मात्र पावसाळी वातावरण वाढू लागलं आहे. या पार्श्वभूमीवर अंदाजात काय बदल होतो हे आपण थोडक्यात बघणार आहोत. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये पाऊस उघडला असला तरी ठिकठिकाणी पावसाळी वातावरण तयार होतं आहे. काल देखील काही जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं होतं. रात्री देखील पूर्व विदर्भामध्ये भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. आजचं जरी वातावरण बघितलं तर मराठवाड्याच्या दक्षिणी भागात म्हणजेच लातूर धाराशिवच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरणाची शक्यता यामुळे दाखवली आहे हलक्या स्वरूपामध्ये. मात्र महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी उघडलेला आहे. जवळपास 6 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये GFS मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. 7 तारखेला पुन्हा एकदा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा या मॉडेलचा प्राथमिक अंदाज आहे. हे वातावरण थोड्याफार फरकाने महाराष्ट्रात 8 तारखेला असण्याची शक्यता आहे. वातावरणात बदलच साधारण 9 तारखेच्या दरम्यान आपल्याला दिसतोय. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरणासाठी 7, 8, 9 या तारखांना पुन्हा वातावरण निर्मिती होण्याची शक्यता आहे. स्कायमेटने देखील जवळपास 6 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. मात्र स्कायमेटच्या अंदाजानुसार पूर्वेकडून जेच अंदमान निकोबार बेट किंवा बंगालच्या उपसागराच्या बाजूने पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आता या मॉडेलने दाखवली आहे. हे पावसाळी प्रमाण 8 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. 9 तारखेलाही या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता कायम आहे. 10 तारखेपासून अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल असा अंदाज आहे. 11 तारखेला या क्षेत्राचा प्रभाव वाढणार आहे. दरम्यान महाराष्ट्रापर्यंत हलक्या पावसाळ्याच्या सरी होण्याची शक्यता ह्या मान्सूनपूर्व सरी असतील. स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये 12 तारखेला जोरदार पावसाळी परिस्थिती कोकण किनारपट्टीसहित पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं दाखवण्यात आली आहे. आणि त्याच दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला तयार होण्याची शक्यता आहे. 13 तारखेला हे क्षेत्र मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता अंदमान निकोबार बेटांवर आहे. याचा प्रभाव 14 तारखेलाही असणार आहे. परंतु दरम्यान महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी झालेला असण्याची शक्यता आहे. 4 मेलाच हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल. पूर्व भारतातून पावसाळी वातावरण वाढू शकेल. केरळमध्ये पावसाळी वातावरण असेल.
ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार हा एकत्रित अंदाज आहे. हे वातावरण 5 तारखेला वाढेल. या मॉडेलने 6 तारखेपासूनच पूर्वेकडून आणि खास करून बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीला पावसाळी परिस्थितीचा अंदाज देण्यात आला आहे. 7 तारखेला हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकतं असा अंदाज देखील या मॉडेलने दिला आहे. आपण 8 तारखेलाही बघतो पूर्व भारताकडून मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. केरळ ते पूर्व भारत असा पूर्व किनारपट्टीला बंगालच्या उपसागराच्या हे पावसाळी वातावरण असणार आहे. या वातावरणाचा मोठा प्रभाव आपल्याला 9 तारखेला दिसतोय. 10 तारखेला हे वातावरण केरळ, तामिळनाडूमध्ये, ओरिसामध्ये आणि पूर्व भारतात प्रभावी असेल. 11 तारखेला पहिल्यांदा कोकण किनारपट्टीला ढगाळ परिस्थिती होण्याची शक्यता आहे. 12 तारखेला देखील आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, त्याचबरोबर अंदमान निकोबार बेटाच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण राहील. 13 तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाकडून पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे आणि पर्यायाने संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. हा 14 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. या दरम्यान पूर्व भारतामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल असा अंदाज कायम आहे. विदर्भामध्ये याचा प्रभाव वाढण्याची शक्यता राहील. दरम्यानच्या काळात कोकण किनारपट्टीला हलकी पावसाळी परिस्थिती दक्षिणेकडून तयार होण्याची शक्यता आहे. मात्र या पावसाचा प्रभाव महाराष्ट्राच्या बाबतीत मराठवाड्याचा पूर्व भाग किंवा पूर्व विदर्भ असाच राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलमध्ये सुद्धा आपण बघतो की विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण रात्री देखील तयार झालं होतं. त्यामुळे अशा स्वरूपातलं पावसाळी वातावरण एखाद दुसऱ्या ठिकाणी महाराष्ट्रात तयार होऊ शकतं. साधारण 5-6 तारखेनंतर मध्य भारतावर 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब निर्माण होईल. पूर्व भारताकडील पावसाळी वातावरण हे भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता राहील. आपण 6 तारखेलाच पूर्व विदर्भामध्ये बघतो की कमी दाबाचं क्षेत्रच पूर्व भारताकडून अंतर्गत भागात सरकत असल्यामुळे 1002 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब मध्य भारतावर होण्याची शक्यता आहे. हवेचा दाब 1004 हेक्टापास्कलवर मध्य भारतावर तयार झाल्यानंतर 7 तारखेपासून महाराष्ट्रात किंवा मध्य भारतावर पावसाळी वातावरण तयार होईल. आपण 8 तारखेला बघतो महाराष्ट्रावर 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. हवेचा दाब जसा कमी होईल तसं बंगालच्या उपसागरातील बाष्प ओढलं जाईल आणि पर्यायाने पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल.
आपण बघतो मध्य भारतावर 1002 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब 9 तारखेलाही असणार आहे आणि हे पावसाच अनुकूल परिस्थिती आहे. आपण बघतो नागपूर, चंद्रपूर, सोलापूर, सांगली या सर्व भागात आज 42 अंश सेल्सिअस तापमान असणार आहे. त्याचबरोबर जळगावला देखील 43 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. इतरत्र 40, 41, 39 अशा पद्धतीचं तापमान आहे. त्यामुळे उष्णतेची लाट कायम आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसाळी वातावरण पुढील 5 दिवसानंतर वाढायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. साधारण 7 तारखेपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. एखाद दुसऱ्या ठिकाणी वातावरण तयार होईल, परंतु त्याचं प्रमाणही खूप कमी असेल. बंगालच्या उपसागराच्या दिशेने पावसाळी वातावरण किनारपट्टी भागातून 6 तारखेला दुपारनंतर सुरू होईल. महाराष्ट्रात त्याचा हलका प्रभाव विदर्भाच्या दिशेने असू शकतो किंवा आपण 7 तारखेलाही बघतो जवळपास विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पहिलं पावसाळी वातावरण किंवा मान्सून पूर्व सरींचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. या वातावरणात सारखा बदल होऊ शकतो. आपण 8 तारखेलाही बघतो तर याचा महाराष्ट्रावरचा जो प्रभाव आपल्याला दाखवला जातोय तो केवळ विदर्भाच्या दिशेने आहे, परंतु महाराष्ट्रात स्थानिक वातावरण देखील या दरम्यान तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. आपण बघतो की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात 9 तारखेला पावसाळी अंदाज देण्यात आला आहे. वातावरणात बदल 7 तारखेपासून होतील आणि पुढे पुन्हा एकदा पावसाळी वातावरणाचे संकेत येणार आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.